रेग्युलर लक्ष
तुम्ही दिलेलं या ठिकाणी विदर्भाच्या जनतेला न्यायाची काही आपण भूमिका मांडली. आपल्याला लक्षात असेल, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहेत. काल महाराष्ट्र आपली विधानसभा जे चाललेली आहे त्याच्या मेन गेटवर माझं जे इन्फॉर्मेशन आहे, सचिन बहादुरे नावाच्या शेतकऱ्यांनी काल आपल्या मेन गेटवर येऊन विष प्राशन करायला या ठिकाणी प्रयत्न केला. अध्यक्ष महाराज, आमचा मुद्दा हा काही गंमत जम्मतचा नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने जेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या या शून्य टक्क्यावर आणणार असा आमचा सरकारचा प्रयत्न राहणार. मी अध्यक्ष महाराज सांगतो की विदर्भाच्या विकासाच्या दृष्टिकोनातला हे कोणी काय केलं नाही केलं त्याच्यावर मला जायचं नाही, आता त्याच्यावरती चर्चा पण नाही अध्यक्ष महाराज. या अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाढल्यात आणि त्यासाठी सरकारने करायच्या उपाययोजना. अध्यक्ष महाराज, कालच विधानसभेत मी मुद्दाहून त्या शेतकऱ्याचं नाव सांगितलं की सचिन बहादुरे सचिन बहादुरे सचिन बहादुरे नावाच्या
होणार आहेत, होणार आहेत. औचित्य, आता औचित्याचे मुद्दे आहेत. हे झालं की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन झाले की औचित्याचे मुद्दे आहेत.
सचिन बहादुरे नावाच्या शेतकऱ्यांनी जी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला विधानसभेच्या दारावर, अध्यक्ष महाराज, ही गंभीर बाब आहे, ही गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज.
थोडक्यात घ्या, थोडक्यात घ्या. औचित्यच पुकारणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घ्यावी आणि ही काही गमती गंमत नाही अध्यक्ष महाराज. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपणही स्वतः शेतकरी आहात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना हे आपल्याला उत्तर द्यायचं म्हणून ते मुंबईचं देतात तुमचं ते ते वेगळा विषय आहे, पण हा विदर्भातला विषय आहे आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत हे तुम्हाला आम्हाला कोणालाही नाकारता येणार नाही, त्याला आम्हाला तुम्हाला आम्हाला कोणालाही भूषणावर राहता येणार नाही आणि ते राजकारणही होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे आपण तुम्ही आम्ही काही सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आलो नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला दुःख माहिती आहे. त्याच्यामुळे माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे मुख्यमंत्री महोदय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी ज्या तुम्ही उपाययोजना सांगितल्या उपाययोजना सांगितल्या त्या उपाययोजना सांगितल्या त्या अत्यल्प आहेत.
आपण पॉइंट फॉर इन्फॉर्मेशन मांडताय सर, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडताय ती मान
मी ते सांगत आहे ना, उपाययोजना ज्या आहेत अध्यक्ष महाराज त्या अत्य अत्यल्प आहेत अध्यक्ष महाराज, त्याला वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय प्रयत्न करणार ते सांगावं.
माहिती द्या, प्रश्न विचारू नका, माहिती द्या. अबू आझमी साहेब,
अध्यक्ष महोदय, एकच मिनिट.
मुख्यमंत्री महोदय, अबू आझमी साहेब थांबा.
अतिशय.